हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार अठरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हाने सखीचं स्वयंवर जिंकलंय, सखीने त्याला विनर म्हणून घोषित केलंय आणि लवकरच कान्हा आणि सखीचं लग्न होणार आहे. मग कान्हा हे स्वयंवर कसा जिंकला, कान्हाने सखीच्या प्रश्नाचं काय उत्तर दिलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या स्वयंवराला सुरुवात झालेली असते, तिसऱ्या आणि शेवटच्या राऊंडला सुरुवात झालेली असते, पण अजून कान्हा आलेला नाहीये. त्यामुळे विकी चिडून म्हणतो, आपण किती वेळेस त्या कान्हाची वाट पाहत बसायची? आम्ही त्याची वाट पाहत बसणं म्हणजे हा आमच्यावर अन्याय. आम्ही वेळेवर आलोय ना, मग स्वयंवराला सुरुवात करा, त्याची वाट पाहण्याची काहीही गरज नाहीये. हे ऐकून सखी सुद्धा विचार करू लागते, हो हे बरोबर बोलताय. तर वेटर उभा राहतो आणि म्हणतो, खरंय, तो कान्हा नाही आला कारण तो घाबरला असेल, सखीशी लग्न करावं लागेल आणि मग काय करायचं या विचाराने तो आलेला नाहीये. सगळेजण याबद्दलच कुजबूज करू लागतात. तर विकी म्हणतो, खरं बोलतोय हा वेटर, तो कान्हा घाबरला असेल की जर चुकून तो हे स्वयंवर जिंकला तर सखीला कोठे ठेवायचं, त्या झोपडपट्टीत का जेथे तो राहतो, असं म्हणून तो ढसाढसा हसू लागतो. परशुराम आणि मीनाक्षी सुद्धा हसू लागतात. तर सखीला मात्र वाईट वाटतं. सरकार चिडून म्हणते, विकी काहीच बोलू नको आणि सगळा संशय तुझ्यावरच आहे. तू पहिल्या फेरीमध्ये कान्हाबरोबर जे काही केलं होतं यावरून तर तुझ्यावरच संशय जातोय की नक्कीच तूच कान्हाला कुठेतरी डांबून ठेवलं असेल, त्यामुळे कान्हा येथे पोहोचला नाहीये. विकी चिडून म्हणतो, बस झालं सरकार, मी काहीच केलेलं नाहीये, तुम्ही माझ्यावर असे आरोप कसे काय लावू शकता? आणि जर तुम्हाला आरोप लावायचे असतील ना तर पुरावे समोर ठेवा की मीच कान्हाला डांबून ठेवलंय, त्याशिवाय बोलू नका. सरकार म्हणते, मी तर फक्त शक्यता बोलून दाखवली की तू त्याला डांबून ठेवलं असेल, तू एवढा का चिडतोय, एवढं स्पष्टीकरण का देतोय, म्हणजे नक्कीच दाल में कुछ काला आहे, त्याशिवाय तू एवढं स्पष्टीकरण द्यायचं नाही. विकीला काय उत्तर द्यावं ते समजत नाही. तेव्हा सखी या दोघांनाही शांत बसवते आणि म्हणते, तुम्ही दोघेही गप्प बसा, आज माझ्या स्वयंवराचा शेवटची फेरी आहे, शेवटचा राऊंड आहे आणि कान्हा वेळेत पोहोचला नाहीये, त्याच्यासाठी थांबणं म्हणजे इतर कंटेस्टंट बरोबर अन्याय करणं आहे, त्यामुळे त्याच्याशिवायच आता माझ्या स्वयंवराला सुरुवात होईल. हे ऐकून विकी तर खुश होतो, पण सरकारला मात्र मोठा धक्काच बसतो. परशुराम आणि मीनाक्षीही खुश होतात. तर इकडे कान्हा या गुंडांना मस्त कॅरम खेळायला शिकवतो आणि त्यांची स्तुती करू लागतो. तुम्ही दोघे किती भारी कॅरम खेळता, तुम्ही उगाचच चुकीच्या लाईनमध्ये आला, त्यापेक्षा तुम्ही कॅरमच खेळायला पाहिजे होतं. आमच्या सोसायटीमध्ये तर मस्त कॅरमच्या कॉम्पिटिशन होतात, तुम्ही त्यामध्ये भाग घ्या, तुम्ही नक्की जिंकाल.
तर यातील एक गुंड म्हणतो, दादा तुम्ही खरं बोलताय, मला तर कॅरमचा प्लेयरच व्हायचं होतं, पण माझ्या बायकोच्या भावाने मला येथे कामाला लावून दिलं, मला हे कामच आवडत नाही. कान्हा म्हणतो, पण तुम्ही तरी काय करणार, आता बायकोच्या भावाने लावून दिलं म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालं, तुम्हाला हे काम करावंच लागेल. पण तुम्ही त्या विकीकडे कशाला काम करताय? तो विकी तुम्हाला किती वाईट बोलतो, घालून पाडून बोलतो, तुमचा अपमान करतो, त्याचं मला खूप वाईट वाटलं, तुम्ही दुसरी एखादी नोकरी शोधा. हे गुंड म्हणतात, आम्हाला कोण नोकरी देणार? कान्हा त्यांना विचारतो, मी देईल ना तुम्हाला नोकरी, तुम्हाला गाडी चालवता येते का? गुंड म्हणतात, हो येते ना. तर कान्हा म्हणतो, मग झालं तर तुमचं काम, मी सुद्धा ड्रायव्हरचंच काम करतो, मी माझ्या मालकांना विचारतो आणि तुमच्यासाठी शब्द टाकतो, तुम्हाला ड्रायव्हरची नोकरी नक्की मिळेल. हे ऐकून हे गुंड खूप खुश होतात आणि म्हणतात, दादा खरंच तुम्ही किती चांगले आहात. कान्हा त्यांना म्हणतो, ठीक आहे मग आता मला त्या खुर्चीवर पुन्हा बसवा आणि बांधून टाका. तर गुंड म्हणतो, नाही दादा, तुम्ही आमच्याशी इतकं चांगलं वागलात, आम्हाला नोकरी मिळवून देणार आहात आणि आम्ही तुम्हाला इथे बांधून ठेवायचं का, तुम्ही जा इथून. कान्हा खूप खुश होतो आणि म्हणतो, पण मी कसं जाणार, जर त्या विकीला समजलं तर तो तुमच्यावर किती ओरडेल, तुमच्यावर चिडेल. तर हे गुंड म्हणतात, तुम्ही आता आम्हाला नोकरी देताय ना, म्हणून तो विकी गेला उडत, आम्ही त्याला नाही घाबरत, दादा तुम्ही जा इथून आणि आमच्यासाठी नोकरी नक्की पहा बरं का. कान्हा म्हणतो, तुम्ही कपडे शिवायला घ्या, मस्त पांढरा युनिफॉर्म तयार करा, टोपी मी तुम्हाला देईल आणि तुमच्या नोकरीबद्दल मी बोलून ठेवतो. गुंड खूप खुश होतात. कान्हा त्यांचा निरोप घेतो आणि तेथून सखीच्या स्वयंवराला यायला निघतो. तर इकडे कान्हाच्या चाळीमध्ये सगळेजण टीव्ही पाहत असतात. कान्हा अजून पोहोचला नाही म्हणून त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. चाळीतली एक मावशी म्हणते, मी तर कान्हासाठी देवासमोर दिवा लावून आलीये, कान्हा नक्कीच वेळेत तेथे येईल. तर किरण म्हणतो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये, तो कान्हा आहे कान्हा, त्याला कुणी डांबून ठेवलं असेल ना तरी तो नक्कीच सुटेल आणि स्वयंवरामध्ये पोहोचेल. तर इकडे सखीच्या स्वयंवरामध्ये सखी सगळ्यांचं स्वागत करते आणि म्हणते, आज माझ्या स्वयंवराचा तिसरा आणि शेवटचा राऊंड आहे, शेवटची फेरी आहे आणि या राऊंडमध्ये तुम्हाला फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. जो या प्रश्नाचं उत्तर देईल तोही राऊंड जिंकेल, तोही फेरी जिंकेल. असं म्हणून ती सर्व कंटेस्टंटला एक प्रश्न विचारते, मी लग्नानंतर माझी सगळ्यात प्रिय गोष्ट घेऊन माझ्या सासरी जाणार आहे, मग ती गोष्ट कोणती आहे? हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. सखीच्या प्रश्नाचं उत्तर काय असेल याबद्दल सगळे कुजबूज करू लागतात. मीनाक्षी परशुरामला म्हणते, अशी कोणती सखीची प्रेमाची गोष्ट असेल, आवडीची गोष्ट असेल जी सखी घेऊन जाणार आहे बरोबर सासरी? तर परशुराम म्हणतो, मला काय विचारतेस, तू सखीची आवडती काकू आहेस ना, हे तुला माहीत असायला हवं. तर सखी ही सर्वांना म्हणते, कुजबूज करायची गरज नाहीये, मी तुम्हाला तीस मिनिटांचा वेळ देते, सगळ्यांनी विचार करा आणि मला या प्रश्नाचं उत्तर द्या.
सगळेजण विचार करू लागतात. तर परशुरामजवळ लगेचच विक्की येतो आणि विचारतो, कोणती गोष्ट असेल ती? परशुरामला आठवतं की एकदा सखी ही रात्री घराबाहेर आली होती तेव्हा वॉचमॅनने तिच्या गाडीजवळ शेकोटी पेटवली. सखी त्यांना म्हणाली होती, काका तुम्ही गाडीजवळ का शेकोटी पेटवली आहे? ही माझी आवडती गाडी आहे, गाडीला काही झालं तर काय करायचं? तुम्ही शेकोटी पेटवा पण थोडी लांब पेटवा. परशुरामला वाटतं की नक्कीच सखीची आवडती वस्तू म्हणजे ही गाडी आहे आणि ही गाडी ती आपल्याबरोबर सासरी घेऊन जाणार आहे. तो विकीला जवळ बोलवतो आणि विकीच्या हातामध्ये ही गाडीची चावी देतो. तेव्हा विकीला समजतं की परशुराम गाडीबद्दल सांगतोय. तर सरकार ही पुन्हा पुन्हा कान्हाला कॉल करत असते पण त्याचा फोनच लागत नाही. तर दाभाडे मावशी चक्क देव पाण्यात ठेवते आणि कान्हा स्वयंवरात वेळेवर पोहोचावा यासाठी देवाला प्रार्थना करते. मीनाक्षी अनिकेत जवळ येते आणि त्याला एक हार देते आणि सांगते, हा आमच्या कुटुंबाचा पारंपरिक हार आहे आणि हाच हार तिला तिच्या बाबांनी दिलाय, त्यामुळे सखी सासरी हाच हार घेऊन जाणार आहे आणि तू हेच उत्तर दे. अनिकेत हो म्हणतो. तर सरकार कान्हाची वाट पाहत असते. सखी कोण काय उत्तर देईल याचाच विचार करत असते. कान्हा हा बाहेर पडतो तेव्हा त्याला एका दुकानामध्ये टीव्ही दिसतो. या टीव्हीवर स्वयंवराचीच बातमी सुरू असते आणि अँकर सांगते की सखीच्या स्वयंवराचा शेवटचा राऊंड आहे आणि या राऊंडमध्ये तिने प्रश्न विचारलाय की अशी कोणती गोष्ट आहे जी ती लग्नानंतर आपल्या सासरी घेऊन जाईल. कान्हा याचा विचार करतो आणि लगेचच एका माणसाकडून फोन घेऊन किरणला कॉल करतो आणि म्हणतो, मी सखीच्या स्वयंवरात जायला निघालोय, पण तेथे सखीच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मला काही वस्तू लागतील, त्या वस्तू आत्ताच्या आत्ता मी सांगेल तेथे घेऊन पोहोच. किरण म्हणतो, ठीक आहे, मी सगळं घेऊन येतो. आता सखीचं स्वयंवर मीच जिंकणार, तिच्या प्रश्नाचं उत्तर मीच देणार असा विचार कान्हा करतो. तर तीस मिनिटं संपलेले असतात. अँकर म्हणते, तीस मिनिटाची वेळ पूर्ण झालीये, आता सगळ्या प्रतियोग्यांनी पुढे यायचंय आणि सखीच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय की अशी कोणती गोष्ट आहे जी सखी लग्नानंतर आपल्याबरोबर सासरी घेऊन जाणार आहे. सगळ्यात आधी अनिकेत तेथे येतो आणि म्हणतो, हा तुमच्या घराण्याचा पारंपरिक हार आहे, हा सखीच्या बाबांनी तिला दिला होता आणि सखी लग्नानंतर हाच हार आपल्याबरोबर घेऊन जाणार आहे. हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. सखीचा विश्वासच बसत नाही की अनिकेतने हे उत्तर दिलंय. तर सरकारला सुद्धा प्रश्न पडतो की अनिकेतकडे हा हार कुठून आला. तेव्हा सखी विचारते, तुझं हे बरोबर आहे की हार माझ्या बाबांनी दिलाय, हा आमचा पारंपरिक घराण्याचा हार आहे, पण तुझ्याकडे हा हार कसा आला? सरकार मीनाक्षीकडे पाहते तेव्हा मीनाक्षी तोंड लपून घेते. तर अनिकेतकडे या प्रश्नाचं उत्तर नसतं.
सखी म्हणते, तुझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये का? अनिकेत गप्प बसतो. तर वेटर उभा राहतो आणि म्हणतो की सखी, तू लग्नानंतर तुझ्याबरोबर कोणतीही गोष्ट घेऊन जाणार नाहीये, कारण लग्नानंतर मुलीच्या आठवणी हाच तिचा सगळ्यात मोठा खजिना असतो, तिच्या हृदयाच्या जवळ असतात आणि आठवणी तर कोठे नेता येत नाही ना. सखी हसते आणि टाळ्या वाजू लागते. तू किती हुशार आहे आणि किती मूर्ख आहे असा तिचा आविर्भाव असतो. त्यानंतर विकी पुढे येतो आणि म्हणतो, सखी, ही तुझ्या फेवरेट गाडीची चावी आहे, लग्नानंतर तू तुझी आवडती गाडी तुझ्या सासरी घेऊन जाणार आहे. सखी त्याच्यावर हसू लागते की हा विकी किती मूर्ख आहे. तर पुजारी मात्र चांगलाच कॉन्फिडन्समध्ये असतो, कारण सखीने त्याला रात्रीच फोन करून या प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं असतं. सखी या पुजारीला विचारते, तुम्हाला तरी माझ्या प्रश्नाचं उत्तर येतंय का? नक्कीच जमत असेल, सांगा काय उत्तर आहे माझ्या प्रश्नाचं. पुजारी म्हणतो, थांबा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. आणि तो कॉन्फिडन्समध्ये चक्क सखीसमोर साईबाबांची मूर्ती ठेवतो आणि म्हणतो, तुम्हाला साईबाबा खूप प्रिय आहेत आणि तुम्ही हीच मूर्ती म्हणजे साईबाबांना लग्नानंतर सासरी घेऊन जाणार आहात. सखीला आश्चर्याचा धक्काच बसतो की या पुजाऱ्याला तर मी रात्रीच उत्तर सांगितलं होतं आणि हा माझ्या प्रश्नाचं चुकीचं उत्तर देतोय, याचा अर्थ त्याने माझं उत्तर नीट ऐकलंच नसेल. आणि ती म्हणते, तुम्ही बरोबर बोलताय, साईबाबा मला प्रिय आहेत, पण मी साईबाबांना माझ्याबरोबर नाही घेऊन जाणार आहे, ते तर कायमच माझ्या मनात आहे, मग त्यांना घेऊन जाण्याची काय गरज आहे? हे चुकीचं उत्तर आहे. पुजारीला मोठा धक्काच बसतो. सखी विचार करते, या पुजारीने तर माझ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं नाही, पण कुणीच दिलं नाही, याचा अर्थ माझं स्वयंवर कुणीच जिंकलं नाही आणि आता माझं लग्नही होणार नाही, स्वयंवर तर फ्लॉप झालं. पण त्याच वेळेस जोरजोरात ढोल वाजवत कान्हा तेथे एंट्री घेतो आणि कान्हाला स्वयंवरात आलेलं पाहून परशुराम, मीनाक्षी आणि विकी यांना मोठा धक्काच बसतो. तर सरकार मात्र चांगलीच खुश होते आणि कान्हाला टीव्हीवर आलेलं पाहून दाभाडे मावशी आणि चाळीतली सगळी माणसं खूप खुश होतात आणि जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. कान्हा एक मेणा घेऊन आलेला असतो आणि तो ढोल वाजवत पुढे येतो. कान्हाला पाहून सखी त्याला विचारते, तू शेवटच्या मिनिटात येथे पोहोचलाय, तू कस काय आला? स्वयंवर तर संपलंय. तर कान्हा म्हणतो, नाही, स्वयंवर अजून संपले नाही, कारण कान्हा अजून जिंकलेला नाही आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी चुकीचं दिलंय, मग माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही ऐकून घ्या, जर उत्तर मी बरोबर दिलं तर मीच तुमचं स्वयंवर जिंकणार. तेव्हा सगळेजण कान्हाच्या उत्तराची वाट पाहू लागतात. सखी विचारते, हो सांग, काय आहे तुझं उत्तर? विकी कान्हाकडे रागारागाने पाहत असतो. तेव्हा कान्हा म्हणतो की हा मेना पाहिलात का? सखी त्याच्यावर ढसाढसा हसू लागते आणि म्हणते, किती मूर्ख आहेस तू, मी या मेन्याचा वापर फक्त स्वयंवरात येण्यासाठी केला होता, लग्न झाल्यानंतर मी का मेना सासरी घेऊन जाणार आहे का? आणि कोणता मुलीला मेना सगळ्यात प्रिय गोष्ट असते, खरंच मला तुझ्या बुद्धीची कीव येते.
तुला असं वाटतं की तू खूप हुशार आहे आणि तुझा हाच ओव्हर कॉन्फिडन्स तुला नडलाय. पहिल्या राऊंडमध्ये तू हुशारी दाखवली होती तेव्हा मला वाटलं होतं तू खूप हुशार आहे, पण आता मात्र मला तुझ्या बुद्धीची कीव येते. इतर कंटेस्टंट कान्हावर हसू लागतात. तेव्हा परशुराम म्हणतो, मला माहितीये हा कान्हा हा ड्रायव्हर मूर्ख आहे, याला कसलं तुझ्या प्रश्नाचं उत्तर येतंय. पण कान्हा म्हणतो, हे तर तुमच्या मनाचं उत्तर झालं, तुम्ही माझं उत्तर अजून ऐकलंच नाहीये. माझं उत्तर तर ऐकून घ्या आणि मग ठरवा की माझं उत्तर चुकीचं आहे की बरोबर आहे. असं म्हणून तो या मेन्यामधून एक आरसा घेऊन येतो आणि या आरस्यामध्ये त्याला एक प्रतिबिंब दाखवायचं असतं. पण सखी चिडून म्हणते, तुला काय वाटतं मी काय सासरी आरसा घेऊन जाणार आहे का? आरसा माझी प्रिय वस्तू आहे का? आरसा माझी प्रिय वस्तू नाहीये. तू हा राऊंड हरलाय, कुणीच हा राऊंड जिंकला नाहीये. तर कान्हा म्हणतो, थोडा धीर धरा, ऐकून तरी घ्या. हा आरसा तुमची आवडती वस्तू नाहीये जी तुम्ही सासरी घेऊन जाणार आहात. तर या आरशामध्ये जे प्रतिबिंब दिसणार आहे ना, ती तुमची सर्वात प्रिय व्यक्ती आहे आणि तुम्हाला तिला आपल्या सासरी घेऊन जायचंय. सखी या आरशात पाहते तर तिला सरकारचं प्रतिबिंब दिसतं. कान्हा म्हणतो, तुमची आई तुमची सर्वात प्रिय आवडती व्यक्ती आहे आणि तुम्हाला तिला लग्नानंतर आपल्या सासरी घेऊन जायचंय. हे पाहून सखी खूप इमोशनल होते. तिला आपलं लहानपण आठवतं, आई आपल्याशी किती प्रेमाने वागायची हे आठवतं आणि कान्हाने अचूक उत्तर दिलंय असं तिला वाटतं. तर सरकार सुद्धा विचार करते, खरंच कान्हाने अचूक उत्तर दिलंय, त्याचं उत्तर खूप योग्य आहे. तर घरातील सगळ्यांना मात्र आश्चर्याचा धक्काच बसतो. सखीची सर्वात प्रिय व्यक्ती म्हणजे वस्तू म्हणजे तिची आई आहे हे कोणालाच पटत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही खूप इमोशनल होणार आणि सरकारकडे धावत जाणार, तिला मिठी मारण्याचा प्रयत्न करणार, पण सरकार तिला थांबवेल, मिठी मारू देणार नाही आणि म्हणेल, सखी हे आपण सगळं नंतर करूया, पण कान्हाने तुझ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलंय. याचा अर्थ कान्हाने हा तिसरा राऊंड जिंकलाय, शेवटची फेरी जिंकलीये आणि दोन राऊंड जिंकून त्याने तुझं स्वयंवर जिंकलंय, तोच विजेता ठरलाय आणि आता त्याचं लग्न तुझ्याशी होणार. तेव्हा सखी ही मानाचा फेटा सरकार आणि सखी या दोघी मिळून कान्हाच्या डोक्यात घालणार आणि सखी तेथून जाऊ लागेल. पण त्याच वेळेस सखीच्या साडीचा पदर कान्हाच्या घड्याळामध्ये अडकणार. सखी ही मागे वळून पाहिल तर तिला दिसेल की कान्हाच्या घड्याळामध्ये तिच्या साडीचा पदर अडकलाय आणि हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतील. एकूणच सखीचं स्वयंवर आता संपलंय आणि अपेक्षेप्रमाणे कान्हानेच ते जिंकलंय. मग कान्हा आणि सखीचं लग्न कधी होणार? लग्नानंतर सखी कान्हाच्या घरी जाऊन चाळीत राहणार की कान्हा घर जावई बनणार? सरकार काय करणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.